अनोळखी नातं. एका अनोळखी व्यक्तीने एका मुलाला केलेली मदत, तो मोठा झाल्यावर त्याची परतफेड कसा करतो याची हृदयस्पर्शी कथा. माझ्या मुलीचे लग्न होते आणि मी काही दिवस सुट्टी घेऊन लग्नाच्या तयारीत व्यस्त होतो. एके दिवशी प्रवासातून घरी आलो तर माझ्या पत्नीने माझ्या हातावर एक पाकीट दिले. पाकीट अनोळखी होतं, पण पाठवणाऱ्याचे नाव पाहून मी आश्चर्यचकित झालो. अमर विश्वास, एक असे नाव ज्याला भेटून काही वर्ष झाले होते. मी पाकीट उघडून बघितले तर त्यात $1,00,000चा चेक व एक पत्र होते. इतकी मोठी रक्कम आणि तीही माझ्या नावावर. मी घाईत पत्र उघडले आणि एका दमात पूर्ण पत्र वाचून काढले. पत्र वाचून मी अचंबित झालो. लिहिले होते, आदरणीय सर, मी एक छोटीशी भेट आपणास पाठवत आहे. तुमच्या उपकारांचे ओझे मी कधीही उतरू शकेल असे मला वाटत नाही. भेट मी माझ्या न बघितलेल्या बहिणीसाठी आहे. घरी सर्वांना माझा नमस्कार सांगा. आपला अमर. माझ्या डोळ्यासमोर खूप वर्षापूर्वीच्या घटना एखाद्या चित्रपटासारख्या सरकू लागल्या. एक दिवस गावात मी पुस्तकाच्या दुकानात माझे आवडते मासिक चाळत होतो, तेव्हा माझे लक्ष हे बाहेर असलेल्या पुस्तकाच्या ढिगाऱ्याजवळ उभ्या असलेल्या एका मुलाकडे गेले. तो मुलगा पुस्तकाच्या दुकानात येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला काहीतरी विनंती करत होता व काही प्रतिसाद न मिळाल्यामुळे आपल्या जागी जाऊन उभा राहत होता. मी बऱ्याच वेळ हे मुकाट्याने दृश्य पाहत होतो. मी जेव्हा त्याला पाहिले तेव्हा मला तो फुटपाथवर दुकान लावणाऱ्या व्यक्तीसारखा मला वाटत होता. परंतु त्या मुलाच्या चेहऱ्यावरचे निराशाही सामान्य वाटत नव्हती. प्रत्येक वेळी तो नव्याने प्रयत्न करायचा, पण पदरी तीच निराशा. बऱ्याच वेळ मी ते बघत होतो. मी आता उत्सुकता थांबवू शकत नव्हतो, म्हणून मी त्याच्या जवळ गेलो. तो मुलगा काही साधे विज्ञानाची पुस्तके विकत होता. मला बघून त्याच्यात परत आशा निर्माण झाली आणि उत्साहाने त्याने मला पुस्तक दाखवायला सुरुवात केली. मी त्या मुलाला लक्षपूर्वक बघितले. स्वच्छ पेहराव, चेहऱ्यावर आत्मविश्वास, पण कपडे अगदी साधारण. थंडीचे दिवस होते, पण तो एका हलकेसे स्वेटर घातलेला होता. ती पुस्तके माझी काहीच कामाची नव्हती. तरीही मी त्याला संमोहित होऊन त्याला विचारले, बेटा, ही सारी पुस्तके केवढ्याची आहेत? तुम्ही किती देऊ शकतात सर? अरे, तू काहीतरी किंमत ठरवली असशील ना? तो मुलगा म्हणाला. तुम्ही जे द्याल ते. मुलगा थोडा निराश होऊन बोलला. तुला किती पाहिजेत? तो मुलगा समजून चुकला होता की मला काही पुस्तके घ्यायची नाहीत व मी त्याच्याशी टाइमपास करत आहे असे त्याला वाटत होते. 5,000 रुपये, तो मुलगा वाकडं तोंड करून बोलला. त्या पुस्तकांची कोणी 500 रुपये दिली तर जास्त होतील. मला त्याला दुःखी करायचे नव्हते, तरी माझ्या तोंडून सहज निघून गेले. आता त्या मुलाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता, जसे काही पूर्ण जगाचं संकट त्याच्यावरच आलं असावं. मला माझ्या बोलण्यावर खूप पश्चाताप झाला. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला धीर देत विचारलं, बघ बाळा, मला पुस्तके विकणारा वाटत नाहीस. काय कारण आहे स्पष्ट सांग, की तुझी काही गरज आहे का?
त्या मुलाच्या मनाचा धीर सुटला. बहुतेक बऱ्याच वेळाच्या नैराश्याचा चढ-उतार आता त्याच्या सहनशीलतेच्या पलीकडे गेला होता. सर, माझे 12वी झालेले आहे. माझे वडील एका छोट्या हॉटेलमध्ये काम करतात. माझी वैद्यकीय शिक्षणासाठी निवड झालेली आहे. आता मला प्रवेश घेण्यासाठी पैशांची गरज आहे. माझे वडील काही पैसे देण्यास तयार आहे. बाकी अजून पैशांची व्यवस्था करणे त्यांना शक्य होत नाही. मुलाने एका दमात इंग्रजीत सर्व काही सांगितले. तुझे नाव काय? मी मंत्रमुग्ध होऊन त्याला विचारले. अमर विश्वास. तू विश्वास आहेस आणि मग मन छोटं करतोस? मी विचारले. किती पैसे पाहिजेत? 5,000. यावेळी त्याच्या स्वरात करुणा होती. जर मी हे पैसे तुला दिले तर तू परत करू शकशील का? या पुस्तकांची तर इतकी किंमत नाही. यावेळी मी थोडं हसूनच विचारलं. तो मुलगा म्हणाला, सर, तुम्हीच तर म्हणालात की मी विश्वास आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास करू शकतात. मी गेल्या 4 दिवसापासून येथे येत आहे. तुम्ही पहिले व्यक्ती आहात की ज्यांनी मला एवढे तरी विचारले. जर पैशांची व्यवस्था झाली नाही तर मीही एखाद्या हॉटेलमध्ये कपबशा धुताना दिसेल. त्याच्या स्वरात आपले भविष्य बुडण्याची शंका होती. त्याच्या स्वरात असे काय होते माहीत नाही, ज्यामुळे त्याला मदत करायची मला अंतःकरणापासून वाटत होते. मेंदू त्याला एखादा धोकेबाज यापेक्षा जास्त काही मानण्यास तयार नव्हता, परंतु हृदय हाच विचार स्वीकारत होता. शेवटी हृदय जिंकले. मी पर्समधून 5,000 रुपये काढले, ज्यांना मी शेअर मार्केटमध्ये लावण्याचा विचार करत होतो. ते पैसे त्याच्या हातात दिले. एवढे पैसे माझ्यासाठीही खूप महत्त्वाचे होते, पण न जाणे कोणत्या मोहामुळे मी त्याला हे पैसे त्या मुलाला दिले. बघ बाळा, तुझ्या बोलण्यात, तुझ्या इच्छाशक्तीमध्ये किती दम आहे हे मला माहिती नाही, परंतु माझे मन मला म्हणते आहे तुला मदत केली पाहिजे, त्यामुळे मी करतो आहे. तुझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी लहान माझी मुलगी आहे. तिला काही खेळणं घेऊन दिलं असे मी समजेल. अमरकडे पैसे देत म्हणालो. आता अमर स्तब्ध होता. त्याला बहुतेक विश्वास बसत नव्हता. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने माझ्या पायांना स्पर्श केला तर त्याच्या डोळ्यातील निघालेल्या 2 थेंबांनी माझ्या पायाचे चुंबनच घेतले. विश्वास म्हणाला, हे पुस्तक मी तुमच्या गाडीत ठेवू का? नाही, गरज नाही. त्यांना तू तुझ्या जवळच ठेव. हे माझे कार्ड आहे. केव्हाही कधीही गरज पडली तर मला सांग. तो पुतळ्यासारखा उभा होता. मी त्याच्या खांद्यांवर थोपटले. कार चालू करून निघालो. ती घटना माझ्या डोळ्यासमोरून फिरतच होती आणि मी खेळलेल्या जुगाराविषयी विचार करत होतो, ज्यात अनिश्चितता जास्त होती. हे कोणी दुसऱ्यांनी ऐकलं असतं तर मला भावूक किंवा मूर्ख व्यक्तीशिवाय काहीही समजला नसता. म्हणून मी ही घटना कोणालाही न सांगण्याचा निर्णय घेतला.
दिवस पुढे सरकत गेले. अमरने आपल्या मेडिकलच्या प्रवेशाचे माहितीपत्र पाठवून दिले होतेच. मला आपल्या मूर्खपणात माणुसकी दिसली. माझ्यात बसलेल्या माणसाने मला प्रेरित केलं होतं की पुन्हा मी त्याच्या त्या पत्त्यावर 1000-2000 रुपये पाठवून देऊ. भावना जिंकल्या आणि मी परत त्याला पैसे पाठवले. दिवस पुढे सरकत गेले. त्याचे संक्षिप्त पत्र यायचे. त्यात 4 ओळी लिहिलेल्या असायच्या. 2 माझ्यासाठी, एक आपल्या अभ्यासाविषयी आणि एक माझ्या मुलीसाठी, जिला तो आपली बहीण म्हणत होता. मी आपली मूर्खता पुन्हा पुन्हा गिरवायचो. मी कधी जाऊन त्याच्याकडे आपल्या पैशांचा विनियोग योग्य होतो आहे का हे बघण्याचा प्रयत्नही केला नाही. तोही माझ्याकडे कधी घरी आला नाही. काही वर्षापर्यंत हा दिनक्रम चालू राहिला. एक दिवस त्याचे पत्र आले की तो उच्च शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला जात आहे. शिष्यवृत्तीविषयी लिहिले होते व एक ओळ तो माझ्या मुलीसाठीही लिहायला विसरला नव्हता. मला माझ्या मूर्खपणाबद्दल व भावनांवर गर्व झाला. मी कधीही त्याला त्याच्या पत्राचा खरेपणा जाणून घेतला नाही. फक्त त्याच्यावर विश्वास ठेवत राहिलो. आता अमरने त्याच्या लग्नाचे निमंत्रण पाठवले. तो बहुतेक ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक होण्याच्या विचारात होता. माझ्या मुलीचे शिक्षण पूर्ण झाले होते. एका प्रतिष्ठित परिवारात तिचे लग्न ठरले होते. आता मला माझ्या मुलीचे लग्न त्याच्या घराण्याला शोभेल असे करायचे होते. एक सरकारी ऑफिसरमधला एक मोठा अधिकारी एका कागदी सिंहासारखाच असतो. लग्नाच्या तयारीसाठी खूपशा पैशांची व्यवस्था, डोक्यातील भरपूर विचार आणि हातात अमरने पाठवलेला तो चेक. आणि मी काही वेळातच भूतकाळातून वापस आलो. मनात परत अमरची आठवण काढली आणि माझ्या मुलीच्या लग्नाची पत्रिका अमरला पण पाठवून दिली. इकडे घरी लग्नाची गडबड चालू होती. मी आणि माझी पत्नी तयारीत व्यस्त होतो आणि माझी मुलगी तिच्या मैत्रिणींमध्ये. आणि एक मोठी गाडी दरवाजात येऊन थांबली. एका प्रतिष्ठित व्यक्तीसाठी ड्रायव्हरने गाडीचे दरवाजे उघडले तर त्या व्यक्तीच्या सोबत एक लहान मुलाला कडेवर घेऊन त्याची पत्नीही गाडीतून खाली उतरली. मी आपल्या दरवाजावर जाऊन उभा राहिलो तर त्या व्यक्तीला आधी कुठेतरी बघितल्यासारखे वाटले. तो येऊन माझी पत्नी व माझ्या पाया पडला. सर, मी अमर. तो मोठ्या श्रद्धेने बोलला. माझी पत्नी आश्चर्यचकित होऊन उभी होती. मी मोठ्या अभिमानाने त्याला आलिंगन दिले. त्याचा मुलगा माझ्या पत्नीच्या कडेवर आरामात बसला. माझी मुलगी अजूनही संशयाने बघत होती. अमर खूप भेटवस्तू घेऊन आला होता. माझ्या मुलीला त्याने प्रेमाने आलिंगन दिले. मुलीला भाऊ मिळाल्याने ती खूप खुश होती. अमर लग्नामध्ये मोठ्या भावाच्या प्रत्येक परंपरा निभावण्यात व्यस्त होता. त्याने माझ्यावर कोणतीही मोठी जबाबदारी येऊ दिली नाही की मला एकही पैसा खर्च करू दिला नाही. त्याचे भारत प्रवासाचे दिवस पंख लागल्यासारखे उडून गेले. यावेळी जेव्हा अमर ऑस्ट्रेलियाला परत चालला होता तेव्हा विमानतळावर त्याला निरोप देताना फक्त माझेच नाही तर माझ्या पत्नीचे, मुलीचेही डोळे पाणावले होते. विमान उंच उंच आकाशाला स्पर्श करण्यासाठी निघून गेले आणि त्याचबरोबर माझा विश्वासही आकाशाला स्पर्श करत होता.
मला माझ्या मूर्खपणावर परत एकदा गर्व झाला आणि विचार करत होतो की या विनाशी सृष्टीला चालवणारा कुणी भगवान नाही तर तो आमचा विश्वासच आहे. आता आपल्याकडे किती का पैसे असेनात, पण आपल्या अडचणीच्या वेळीस आपल्याला ज्याने हात दिला, साथ दिली, सावरले ते विसरू नका. पैसे परत देता येतीलही, पण वेळ ही परत देता येणार नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.